जे जास्तीत जास्त, जास्तीत जास्त उत्कृष्टरित्या आपल्याकडे त्यांचं सादरीकरण होणार आहे, त्यांचे अर्ज मागवणार, त्यांनी केलेल्या कार्याचं त्यांनी आपल्याला पुरावे सुद्धा सादर करायचे. अशा पद्धतीने आपण दोन पुरस्कार निवडणार आहोत. आजपासून तुम्हाला 15 ते 20 दिवसाची मुदत राहील. ज्यांना अर्ज करायचे असतील त्यांनी अर्ज करू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी एक स्पर्धा ग्रामपंचायतकडून आयोजित केली आहे की माझं स्वच्छ अंगण. माझ्या स्वच्छ अंगणमध्ये सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे. माझं स्वच्छ अंगण, जर एक विचार करा, मी माझं अंगण स्वच्छ केलं, प्रत्येक महिलेने जर मी माझं अंगण स्वच्छ केलं तर आपोआप गाव स्वच्छ होईल. होईल की नाही? कोणालाच गरज नाही बाहेर जायची आणि गाव स्वच्छ करायची. इतकी सुंदर असा तो उपक्रम आहे. मग त्या अंगणमध्ये काय येऊ शकतं? आपला कचरा आपण दुसऱ्याच्या अंगणात लोटला का? बरोबर? आपण काय करतो? आपलं झाडतो आणि दुसऱ्याच्या अंगणात लोटतो. त्यानंतर आपल्या अंगणात आपण किती सुंदर रांगोळी काढली आहे, दिवा लावला आहे, किती सुंदर प्रकारे आपण ते सजावट केली आहे, याच्यासाठी सुद्धा राहील. आणि दुसरी एक गोष्ट, मॅडमांनी तर सांगितलंच की प्रत्येकाने एक झाड लावायचं आहे, परंतु त्याचबरोबर माझी निरोगी तुळस, माझी निरोगी तुळस ही सुद्धा एक आपण स्पर्धा ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये सुद्धा सगळ्यात जास्तीत जास्त सहभाग सर्वांनी घ्यायचा आहे. निरोगी तुळसमध्ये म्हणजे आपल्या प्रत्येक वावडीमध्ये प्रत्येक घराची एक तुळस राहील. ही तुळस कशी राहू शकते? कशी राहू शकते? कोणी पत्र्याच्या डब्यात लावेल, कोणी बादलीत लावेल, कोणी मडक्यात लावेल, पण त्याला कशा प्रकारे उत्कृष्ट सजावट केली हे सुद्धा आपल्याला तिथे बघायचं आहे. तर आता माझं बोलून झालेलं आहे, सर्वांचं बोलून झालंय. 1 ते 2-3 तासापासून सर्व तुम्ही ऐकता आहात. आता सर्वांना भूक लागली असेल, नाश्ता ठेवला आहे. आणि त्यानंतर आपण प्रत्येक बचत गटाचा एक वेगळा फोटो नीताताईंसोबत काढणार आहोत, की जसं ओम महिला बचत गट, तर त्या फक्त महिला येतील, त्यांचा एक असा प्रत्येकीचा वेगळा ग्रुप फोटो काढला जाणार आहे, कोणी जायचं नाही. आणि संगीत खुर्ची खेळायची आहे, संगीत खुर्ची खेळायची आहे. तर याच्यामध्ये कल्पना महिला बचत गट समजा की पहिल्यांदा आला की कल्पना महिला बचत गट पहिले संगीत खुर्ची खेळेल, त्याच्यामध्ये एक विजेती काढली जाईल. उज्ज्वल महिला खेळेल, त्याच्यात एक, देवमोगरा खेळेल, त्याच्यात एक. आणि या प्रत्येक बचत गटामधल्या निवडून आलेल्या महिलेला सुद्धा बक्षीस दिलं जाणार आहे. पण ते आता नाही हं, तुम्ही म्हणणार आता. आता हे सर्व बक्षीस जे जिंकणार त्यांचा एक स्पेशल असा कार्यक्रम ठेवण्यात येईल आणि त्यांना अगदी गाजत वाजत त्यांना बक्षीस देण्यात येणार आहे. चला, तयार आहे सर्वे? आता नाश्ता करून घ्या. का पहिले खेळायचं मग नाश्ता करायचा? चला, नाश्ता करून घेऊ.
धन्यवाद.